महाराष्ट्रातील वाढती गुन्हेगारी काही कमी होण्याचं नाव घेत नाहीये. त्यातही नाशिक, पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर ही जिल्हे गुन्हेगारीचं हॉटस्पॉट होत चालली आहे. महत्वाचं म्हणजे यातील बहुतांश गुन्ह्यांमध्ये आरोपी हा अल्पवयीन किंवा 18 ते 25 वर्षामधील असल्याचं समोर आलंय. काही काही गुन्ह्यात तर फक्त एखाद्या प्रसिद्ध व्यक्तीवर हल्ला करून प्रसिद्धी मिळवण्याची खुमखुमी गुन्हेगारांना असते. अशाच एका प्रसिद्ध व्यक्तीवर प्राणघातक हल्ला झालाय. महाराष्ट्रभर ईव डायलॉगने फेमस झालेला पुण्याचा reel star आकाश उर्फ akya bansodeवर जीवघेणा हल्ला झालाय. गुरुवारी तो आपल्या ईव मेन्स वेअर दुकानात असताना 3 तरुणांनी धारदार शस्त्राने त्याच्यावर वार केले. त्यात आक्या गंभीररित्या जखमी झालाय. पण हा हल्ला नेमका झाला कसा, त्या दिवशी आक्याच्या दुकानात काय घडलं होतं आणि त्याच्या चाहत्यांकडून काय आरोप करण्यात येत आहेत, सविस्तररित्या जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि तुम्ही पाहता Maharashtra Bhumi. आता सर्वात अगोदर तर आक्या बनसोडेची एकंदरीत पार्श्वभूमी काय ते जाणून घेऊयात. इंस्टाग्रामवर आकाश उर्फ akya bansode नावाचा एक 21 वर्षाचा मुलगा चांगला प्रसिद्ध आहे. पुण्याच्या वाघोलीमध्ये बाईप रोडवर तो राहतो. घरची परिस्थिती हालाकीची, लहानपणीच डोक्यावरून वडिलांचं छत्र हरवलेलं आणि घरात आई, 2 लहान भाऊ यांची जबाबदारी, अशी त्याची एकंदरीत परिस्थिती. पण या सगळ्या कठीणाईवर मात करून आक्याने आपलं नशीब बदलवलं. इंस्टाग्राम reel वर एकामागे एक कॉमेडी डायलॉग मारून तो प्रसिद्धीची पायरी चढत गेला. त्याच्या फेमचा अंदाज आपण त्याच्या इंस्टाग्रामवरील फॉलोअर्स वरून लावू शकतो. त्याच्या स्वतः akya bansode या इंस्टाग्राम अकाउंटवर 2 मिलियन पेक्षा जास्त फॉलोअर्स आहेत. त्याच्या जीवनातील आणखीन महत्वाचा भाग म्हणजे त्याचं दुकान. 15 ऑगस्ट 2024 रोजी आक्याने पुण्याच्या वाघोलीच्या उबाळेनगर परिसरात असणाऱ्या सूर्या कोर्ट बिल्डिंगमध्ये you men's wear नावाच्या कपड्याची दुकान टाकली. त्याच्या अतरंगी स्टाईलने तो आपल्या दुकानाची मार्केटिंग करत होता. या व्यवसायात त्याचा चांगला जमही बसलेला. त्याच्या you men's वेअरचे सुद्धा 2.25 लाखांपेक्षा जास्त फॉलोअर्स आहेत. आता मूळ मुद्दा म्हणजे त्याच्यावर हल्ला कसा आणि का झाला. आक्या बनसोडेच्या you men's wear मध्ये ज्ञानोबा जाधव नावाचा मुलगा काम करतो. तो मूळचा परभणीचा आहे, पण कामानिमित्त तो पुण्यात राहतो. गुरुवारी 3 जुलै रोजी आक्या बनसोडेवर हल्ला झाला. त्यावेळी ज्ञानोबा सुद्धा दुकानातच होता आणि तोच आक्याला दवाखान्यात घेऊन गेला. तसंच त्यानेच आरोपींविरोधात वाघोली पोलीस स्थानकात तक्रार दाखल केली होती. त्यानुसार सांगायचं झालं तर 3 जुलै रोजी akya bansode हा नेहमीप्रमाणे दुपारी 1 वाजेच्या सुमारास दुकानावर आला होता. त्यानंतर तासभर थांबला आणि वैयक्तिक कामानिमित्त बाहेर चालला गेला. पुढे तो थेट सायंकाळी 8 वाजेच्या सुमारास दुकानात परतला. दरम्यान सुमारे 9, 9:15 वाजेच्या सुमारास आक्या आणि ज्ञानोबा हे दुकानात आलेल्या ग्राहकांना कपडे दाखवत असताना अचानक खर्डीच्या तुळजाभवानी नगरमध्ये राहणारे प्रवीण माने तसंच अंड्या उर्फ अनिकेत वानखेडे हे एका अल्पवयीन तरुणासह दुकानात शिरले. त्यांच्या हातात धारदार शस्त्र होती.
त्यांनी आक्या आणि दुकानात काम करणाऱ्या ज्ञानोबाला शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. हे पाहून काही ग्राहकांनी त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला, पण हल्लेखोरांनी त्यांना म्हटलं की मध्ये येऊ नका, नाहीतर तुम्हाला सुद्धा मारून टाकू. आणि ते आक्याला काउंटरवरून बाहेर बोलवायला लागले. तो बाहेर आला, पण इतक्यात त्यांच्यातल्या एकाने त्याच्या डोक्यावर मागून धारदार शस्त्राने वार केला. तसंच आज तुझा गेमच करतो असं म्हणत आणखीन मारहाण करण्यास सुरुवात केली, ज्यामध्ये तो गंभीररित्या जखमी झाला आणि दुकानातच रक्ताच्या थारोळ्यात पडला. पुढे तीनही हल्लेखोरांनी तिथून प्यासा बारच्या दिशेने पळ काढला आणि ते फरार झाले. दुसऱ्या बाजूला हल्ल्यात गंभीररित्या जखमी झालेल्या आक्या बनसोडेला ज्ञानोबाने तातडीने स्थानिक खासगी रुग्णालयात भरती केलं. तिथं त्याच्यावर अतिदक्षता विभागात उपचार सुरू होते. काही स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार डॉक्टरांनी आक्यासाठी सुरुवातीचे काही काळ धोक्याचे असल्याची माहिती दिली होती, कारण त्याच्या डोक्याच्या उजव्या भागावर खोलवर जखम झाली होती. पण शनिवारी त्याचा भाऊ तुषार बनसोडेने इंस्टाग्राम स्टोरी अपलोड करत akya bansode धोक्याच्या बाहेर असल्याची माहिती दिली. तर पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेच्या युनिट 6ने अवघ्या 48 तासात या प्रकरणातील हल्लेखोर प्रवीण माने, अंड्या उर्फ अनिकेत बनसोडे आणि एका अल्पवयीन तरुणाला अटक केली आहे. सध्या वाघोली पोलीस स्थानकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक चंदन हे आरोपींची चौकशी करतायत. आक्या बनसोडेवर झालेल्या हल्ल्यानंतर त्याच्या चाहत्यांकडून त्याच्या समर्थनाची पोस्ट टाकण्यात येते. तसंच त्याच्या काही चाहत्यांनी या हल्ल्याचा आरोप त्याचा प्रतिस्पर्धी सिद्ध्या उर्फ सिद्धार्थ वाघमारे याच्यावर केलाय. आक्या आणि सिद्ध्या हे दोघं एकमेकांना ट्रोल करण्यासाठी इंस्टाग्रामवर व्हिडिओ टाकतात. सुरुवातीला दोघेही चांगले मित्र होते असं काहींचं म्हणणं आहे, पण नंतरच्या काळात दोघांमध्ये बिनसलं. त्याला कारण म्हणजे ईव डायलॉग. ईव डायलॉगचा जनक आपण असल्याचा दावा दोघांचाही असून हे त्यांच्यातला वादाचं मूळ असल्याचं सांगण्यात येतंय. पण Siddhya Waghmare यानेच आक्या बनसोडेवर हल्ला केल्याचा आरोप त्याच्या चाहत्यांकडून करण्यात येतोय. त्याला कोणताही खात्रीलायक दुजोरा नाहीये. यात आणखीन बाब म्हणजे ज्ञानोबा जाधव याने आपल्या फिर्यादीत नमूद केल्याप्रमाणे 3 जुलै रोजी akya bansode हा दुपारी 1 वाजेच्या सुमारास आपल्या you menswear मध्ये आला होता. त्यानंतर तासाभराने तो बाहेर गेला आणि थेट संध्याकाळी 8 वाजता दुकानात परतला. त्या दरम्यानचे 6 तास तो कुठे होता, त्याचे कुणासोबत वाद झाला होता का, याची माहिती अजूनही समोर आलेली नाहीये. तसंच वाघोली पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या प्रकरणात ताब्यात घेण्यात आलेल्या तीनही हल्लेखोरांची कसून चौकशी सुरू आहे. आता चौकशीत काय समोर येईल, या तिघांचं आक्या बनसोडेशी काय वाद होता, तसंच हल्लेखोर कुणाच्या सांगण्यांवरून आक्याला मारण्यासाठी आले होते का, याची अपडेट आम्ही तुम्हाला वेळोवेळी देत राहू. तोपर्यंत आक्या बनसोडेवर हल्ला का झाला असेल, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.